नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली तीनशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे. लोकल आवक आली एक हजार पाचशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. पुढची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती फुलंब्री जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली एकशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती कळमेश्वर जात आहे. हायब्रिड आवक आली चार चारशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे. ए एल ए मध्यम स्टेपल आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली दोनशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार चारशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली पाचशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.